कोर्टाचा निर्णय जो येईल तो सर्वांनाच मान्य असला पाहिजे. कोर्टाच्या निर्णयावर मी काही टिप्पणी करणार नाही.
मिशन मुंबई आणि मिशन बारामती यात प्राधान्यक्रम कसं असणार आहे तुमचं?
आमचा काही मिशन बारामती नाही, मिशन मुंबई नाही. आम्ही पूर्ण ताकदीने आमच्या कार्यकर्त्याच्या भरोश्यावर भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीमध्ये आम्ही लढणार आहोत. एकनाथ शिंदेजी शिवसेना आणि माननीय देवेंद्रजी भाजप हे दोन्ही राज्याचे नेतृत्व आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजी, माननीय अमितभाई, माननीय नड्डाजी यांचं केंद्रीय नेतृत्व. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्र आता पुन्हा ती चूक करणार नाही. महाराष्ट्रामध्ये जनता आमच्या पाठीशी आहे, पहिलेही पाठीशी होती. देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्हाला संपूर्ण बहुमत मिळालं होतं. दगाफटका झाला, धोकेबाजी झाली आणि पूर्ण संपूर्ण बारा कोटी जनतेने धोकेबाजी बघितली आहे. त्यामुळं आता भाजप शिवसेना जी आमची युती आहे, आता उद्धवजीचा गट राहिला आहे, शिवसेना ही शिंदेची आहे, शिंदे यांच्यासोबत आहे आणि केवळ वरवर नाही आहे. मी खाली फिरतो आहे तर खालचे शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर शिंदेजींना समर्थन करतायत आणि त्यांच्या भूमिकेला ते मदतही करतायत. कारण शिंदेजी ज्या पद्धतीने हिंदुत्वाचं रक्षण करण्याकरता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन ते बाहेर आले आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या सोबत आले आहेत, त्यांना खूप जनसमर्थन मिळत आहे असं दिसत आहे.
एकीकडे आपण युती म्हणताय आणि दुसरीकडे तुम्ही ठाणे अ, लोकसभेवरती दावा करताय, तिथं मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव त्या ठिकाणी लोकसभेचे.
नाही, कोणी दावा केला नाही आहे. भारतीय जनता पार्टीची संघटना मजबूत व्हावी, जी संघटना उद्या माननीय एकनाथ शिंदे यांच्याकडे जर सी सीट गेली त्या सीटला ती कामात येईल. उद्या बुलढाण्याला हीच परिस्थिती आहे. भारतीय जनता पार्टीचं संघटन मजबूत करणे म्हणजे काही एकनाथ शिंदेच्या उमेदवाराला त्रास देणे नाही आहे. एकनाथ शिंदेजी जे शिवसेनेचे उमेदवार असेल त्यांना संपूर्ण पाठबळ आणि मदत मिळाली पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टी मजबूत करतो आहोत आम्ही. आणि जेवढ्या सीट्स शिंदे ल जी लढतील किंवा लढवतील त्या संपूर्ण सीटला निवडून आणण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टीची आहे, आमची आहे, सर्वांची आहे. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये गैर घेऊ नये. भारतीय जनता पक्ष जेव्हा पक्षाची बैठक घेतं किंवा पक्षाचा मेळावा घेतं तेव्हा भारतीय जनता पार्टी ही मजबूत करण्याचा प्रयत्न करतं.